अरे बाबू आलास?
दादा चल, कुठे जातोयस?
चल घरात चल, वाड्यात जात होतो आता, चल घरात ये.
नाव काय रे?
आणू आहे, आणू.
अनु नाव आहे तिचा?
हा. चल ये वाड्यात चल. ये. ये. अरे इकडची चार पण कापायची आहे, एक चारीचा वजा तिकडे पडलाय, गुरं चरवायला पण तिकडे एकदम लांब न्यायला लागतो, मग संध्याकाळ होते गाय पाजायला पण उशीर किती होतो मला घरात जायला. तू आज गप गप काय बोल.
दादा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे.
बोल बोल, काय बोलायचं काय?
दादा, मला मुंबईला फ्लॅट घ्यायचा आहे.
मग?
आपल्या घराची जमीन विकायला लागणार आहे.
पागल बिगल झालायस की काय? गावची जमीन विकून आपण जाणार कुठं? ही गाव आपली ओळख आहे, आपण लहानाचे मोठे झालो इथं.
दादा मला सांग, काय गाव गाव करतोयस? काय गावात उरलाय? कोण गावात कोण आहेत काय बघ. फक्त गणपती शिमगा आला की सर्व येतात बॅगा उचलून आणि परत 4 दिवसाचा सण संपलं की परत गेलं. काय उरलाय काय गावात? मला सांग, शेती तरी कोण करतोय काय? आपली खलाटी बघितलीस? खलाटी पूर्ण कशेड भरलाय, कोण आता शेती पण करत नाही. आम्ही आपल्या घराची कौलं बघितलीस? कौलं पण तुटलेत आणि भिंतींना तडा गेलेत. आणि तू गाव सांगतो, काय गावात आहे? हा डोंगराच्या पायथ्याशी असलेलं गाव, गावाच्या चारी बाजूला डोंगरच आहे. कोण हाय काय आपल्या गावात? काय हाय काय गावात? आणि गाव सांगतोयस, मला माहिती नाही, मला माझा हिस्सा पाहिजे. तू येत असलास चल माझ्यासोबत मुंबईला, तर मला सांगू नको, मला माझा हिस्सा दे.
मला काय विचारू नको, तू आई बाबांना विचार, त्यांचा विचार केलायस काय तू?
गाव माझे.